व्हिडिओ बघितले.
रेट जागेवर काय म्हणतात?
अ, साठ सत्तर बोलतात.
पन्नास साठ सत्तर. पण आज गोटी चांगल्या मालाची साठ पासष्ट रुपये सत्तर रुपये जाऊन पोहोचलेले आहेत आज.
हा. मग ते इथं म्हणते तसं मग आम्ही जर तिकडे जर हे केलं, तुमच्या इथले कोण व्यापारी जर इथं पाठवले तर ते देतील का रेट आम्हाला?
पहिली गोष्ट, जागेवरती व्यापारी हा येतो, त्याला जो लागतो माल त्याच्यापेक्षा दुसरा माल खरेदी करावा लागतो, त्यामुळे तो ॲव्हरेजली रेट कमी घेतो. आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर अगदी डॅमेजवाला डॅमेज घेतो, खरडावाला खरडा घेतो, गोटीवाला गोटी घेतो, सगळे डिवायडेशन व्यापारी असतात.
हा.
त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोची ॲव्हरेजमध्ये वाढ होते.
हा.
हा, आणि जागेवर येणाऱ्या व्यापाऱ्याला काही माल चालतो, काही माल त्याला ॲव्हरेजमध्ये तो खरेदी करावा लागतो, तो त्याचा फायदा करून घेतो.
हा. मग आम्ही जर इथून जर तुमच्या इकडे पाठवला माल तर मग किती रेट पडेल ॲव्हरेज?
हम्म. त्याच्यात तसं आहे, ते पाण्यात म्हैस आणि आपण बाहेर बोलू शकत नाही. तुमचा माल कसा आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण बाजारात तुमच्या मालासारखा माल काय भाव चाललेला आहे हे तपासण्यासाठी तुम्ही मोकळं आलं पाहिजे, हे माझं नेहमी आव्हान आहे.
हा.
म्हणजे तुमच्या बागेतनं चार फळं आणली, ती इथं फळं लावून बघितली, बाबा मार्केटमध्ये हे रेट मिळू शकतो किंवा तुमची खात्री झाली तर तुम्ही माल आणू शकता.
हा. हा.
पण मी तुमच्या बागेत माल आहे आणि माझ्याकडे यावा म्हणून मी सांगितलं नाही नाही तुमचा चांगला विकू आणि इथं आल्यानंतर कमी विकला तर तुम्ही फसून जाऊ शकता.
हा. मग आम्ही जर फोटो किंवा व्हिडिओ पाठवले तर चालतील का?
तेव्हा फोटोत का आणि व्हिडिओमध्ये काळा माणसाचं गोरा बी करता येतं, गोरं दिसतं हे सगळ्या ह्याच्यामध्ये.
हा. हा हा.
हा, त्याच्यात तुम्ही जाऊ नका. एवढं सहा सहा महिने कष्ट केलेले आहे तर तुम्ही काय करा, जाग्यावरून तो माल तुमचा झाडात कसा दिसतोय, माल तोडल्यावर कसा दिसतोय, मार्केटमध्ये तुमच्या मालासारखा माल काय भाव जातोय हे मोकळं पाहायला आहे आमच्याकडं.
चालतंय.
हा, आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला जाग्यावर द्यायचा आहे पन्नास साठ रुपयांनी का मार्केटमध्ये तुम्हाला फायदा होतोय.
हा.
आलं लक्षात? तुम्ही एवढं कष्ट केलेले आहे आणि नुसतं आमच्यावर पण विश्वास ठेवू नका की बाबा हे सांगतायत ह्या रेटमध्ये जाईल, तर बिलकुल ठेवू नका. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पण देतोय आणि नुसतंच काहीतरी दोन एक एखाद लॉट गेला या या भावानी आणि आपण तिथं माल घेऊन गेलो तर आपण फसून जाऊ शकतो.
हा.
त्यामुळे आमच्याकडं तिन्ही क्वालिटीचे व्हिडिओ आलेले असतात, मीडियम, हलका, टॉप. त्याच्यातूनही अभ्यास करा निलावच्या व्हिडिओमध्ये.
हा.
हो.